अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण खूप जणांचं सुरू आहे. गुरुचरित्र पारायण सुरू असताना खूप जणांना स्वप्न पडतं. वाईट स्वप्न असेल, चांगले स्वप्न असेल, गाय दिसत असेल, दत्त महाराज दिसत असेल, मंदिर दिसत असेल. आणि काही काही जणांना वाईट स्वप्न पडत असतात, प्रेतात्मा असेल, प्रेत दिसत असेल. याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जेव्हा आपण कोणतं पण स्तोत्र मंत्र असेल, पारायण काही करत करत असतो, सात दिवसाचं पारायण असतं आपलं गुरुचरित्र पारायण. ते ह्या सात दिवसाच्या पारायणमध्ये खूप जणांना स्वप्न पडतात. ह्या स्वप्नाचा अर्थ खूप जण काही काहींना वाईट स्वप्न पडतं. आता एक सेवेकरी ताई आहे, त्यांच्या स्वप्नाबद्दल मी आपल्याला सांगतो. त्यांना असं स्वप्न पडलं की दत्त महाराज सकाळच्या वेळेस सकाळी पाच सहा वाजता दत्त महाराज त्यांच्या घरामध्ये आलेले त्यांना दिसले आणि नैवेद्य दाखवताना ते दिस, दिस, दिसले होते. मग आणि काही काही सेवेकरी त्यांना असं स्वप्न पडलं की त्यांना वेगवेगळे स्वप्न असतात, प्रत्येकाचे वेगवेगळे स्वप्न असतात. कोणाला प्रेतात्मा दिसलं, कोणाला मृत्यू दिसला, कोणाला कोणी मृत्यू झालेलं दिसलं. तर हे सगळे जे स्वप्न असतात, हे ह्या स्वप्नाचं आणि आपलं असं काही ताराकारी संबंध नसतो, म्हणून जास्त विचार करायचा नाही. खूप जण मला कॉल करता, मेसेज करता, दादा आम्हाला हे स्वप्न पडलं, गाय दिसली, हे दिसलं. तर हे जे स्वप्न असतं हे आपल्या मनामध्ये असतं, म्हणून जास्त जर वाईट स्वप्न जरी पडलं किंवा चांगलं जरी स्वप्न पडलं त्याचा आपल्या आपल्याशी काहीही संबंध नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला स्वप्नामध्ये दत्त महाराज दिसले असेल, स्वप्नामध्ये स्वामी महाराज दिसले असेल तर तुमचं पुण्य आहे. कारण की खूप जण खूप सेवा करून पण महाराजांचं दर्शन घडत नाही. आणि जर तुम्हाला स्वप्नामध्ये गाणगापूर असेल, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, पाणी, कारंजा लाड असे कोणतेही दत्त मंदिर महाराज जर दिसत असेल तर तुम्ही महाराजांच्या जवळ गेला आहात हे त्या त्याच्यामधून बोध होतो. आणि जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असेल त्याचा आणि तुमचा काही संबंध नाहीये, म्हणून ते मनावर घेऊ नका. खूप जण असे आहे की स्वप्न पडलं म्हणजे सात सात दिवस तेच डोक्यामध्ये ठेवता, तसं करायचं नाही. कारण गुरुचरित्र पारायण आपण करत असतो, आपण ब्रह्मचर्याचं पालन करत असतो. सात दिवसामध्ये आपण कोणाला काही बोलत नाही, मन स्थिर ठेवतो. रात्री खूप जणांना झोप येते, छान झोप येते पहा गुरुचरित्र वाचन चालू असताना छान झोप येते. खूप जण असे त्यांना जेवण जात नाही, पण ह्या सात दिवसामध्ये खूप छान जेवण जातं. सात दिवसामध्ये मन प्रसन्न असतं, सात दिवसामध्ये समाधान वाटतं. बघा गुरुचरित्र वाचलं ना आपण, आपल्याला एक मानसिक समाधान भेटतं, असं काहीतरी नवीन ऊर्जा भेटते.
मनामध्ये भीती निघून जाते. जर तुम्ही सकाळी मॉर्निंगला उठून जर गुरुचरित्र वाचत असाल, दिवस दिवस तुमचा फ्रेश जातो, टवटवीत जातो आणि मनामध्ये मग भीती राहत नाही, मनामध्ये किंतु परंतु राहत नाही. मग खूप जणांना असे जे स्वप्न पडत असेल, स्वप्नाचा जास्त विचार करायचा नाही. चांगले स्वप्न पडले तर चांगलं घ्यायचं आणि वाईट जर स्वप्न पडले असेल, कोणाचा मृत्यू जर दिसत असेल, हे दिसत असेल, त्यांचा त्यांचं जे जीवन आहे किंवा मग त्यांचं आयुष्य आहे ते वाढलेलं असेल, त्यांचं आयुष्य वाढलेलं दिसतं. खूप एक दोन सेवेकरी ते म्हणतात की दादा तुम्ही आमच्या स्वप्नात आले, असं वाटतं. कशामुळे होतं माहिती का? ह्या गोष्टी कंटिन्यू जास्त बघणं त्याच्यामुळे पण होतं. म्हणून स्वप्नाचा जास्त बाऊ करू नका. स्वप्न दिसलं, दत्त महाराज दिसले, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. पण जागी असताना आपण जागी झाल्यानंतर, कारण की रात्री काय झालं ते तिथं सोडून द्यायचं. खूप जण मनामध्ये वेगवेगळे विचार करत असतात, लोकांबद्दल वाईट विचार करायचा नाही. चांगले स्वप्न वाईट स्वप्न हे दोन्ही सारखे असतात. काही काहींना शिवपिंड दिसतं, काही काहींना गाय दिसती. गाय दिसणं म्हणजे तुमचं होणारे काम आहे ते होणार आहे. तुम्हाला जर दत्त महाराज दिसले तर तुम्हाला तुमची केलेली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते. तुम्हाला जर नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असेल, पादुका जर दिसले असेल तर तुमचं दर्शन होण्याचा काळ आहे, म्हणजे दर्शन तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन दर्शन होणार आहे. तुम्हाला जर कोणी गुरु से गुरु असेल, तुमचे जे गुरु असतात, प्रत्येकाला गुरु केला पाहिजे, नाही केला असेल करून घ्या. कोणाला जरी गुरु जरी दिसले असेल त्यांना स्वप्नामध्ये तर आपली केलेली सेवा गुरु चरणाजवळ जाते. म्हणून हे जे सगळे स्वप्न असतात या स्वप्नाचा जास्त बाऊ करू नका. जेवढं मन असेल मन प्रमाणे करायचं. आपण दिवसभर जसं विचार करतो तसं रात्री स्वप्न पडत असतं. खूप जणांना प्रेतात्मा असेल, बाहेरचे स्वप्न असेल, पडू द्या, काही होत नाही. मनामध्ये जर स्वप्न जरी पडलं तर तुम्ही नामस्मरण करायचं. तर याच्यासाठी काय करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमित्र घ्यायचं. परत तुम्ही त्याच्यासोबत काय करायचं, जेव्हा गुरुचरित्र पारायण करत असताना गोमित्र घ्या, भस्म लावा, भस्मांकित भस्म लावा, रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्या. झोपायच्या वेळेस विष्णू सहस्त्रनाम वाचायचं किंवा व्यंकटेश स्तोत्र वाचा. रामरक्षा स्तोत्र वाचून पाणी पिऊन महाराजांना नमस्कार करून तुम्ही झोपा. तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. खूप जण असे की त्यांना रात्री झोपल्यानंतर खूप भीती वाटते, दचकता, घाबरता. तर त्याच्यासाठी तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्या. रात्री महाराजांना सांगून महाराजांना मुजरा करून झोपायचं. मन तुमचं स्थिर राहील, मनामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट विचार येणार नाही, वाईट विचार कोणाबद्दल करायचे नाही. याप्रमाणे आपण करू शकतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.